हाय फ्रेंड्स, मी स्वाती life is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आहे ना तेच तेच आप्पे खाण्यापेक्षा आहे ना आपण आज मस्त बाजरीच्या पिठाचे आप्पे कसे बनवायचे ते बघूया. चला, अगदी सोपी रेसिपी आहे, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की तुम्ही हे बाजरीच्या पिठापासून बनवलेले आहेत. तर इतकी चवीला अप्रतिम होते आणि करायला आपण 15 मिनिटात बनवू शकतो. भिजत घालण्याची गरज नाही, दळण्याची गरज नाही. तर काय करायचं माहिती आहे का, लसूण घ्यायचा, हिरवी मिरची घ्यायची, तुम्ही मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल किंवा असे बारीक हे करून टाकलं तरी चालेल. मी थोडासा मस्त खलबत्त्यात ठेचा करून घेतला. आता हा ठेचा बाजूला ठेवून देते. आता मी एक पाऊल घेतलं, त्याच्यामध्ये छान अशी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलं आणि अगदी 3-4 चमचेच मी रवा घेतलेला आहे. रवा टाकून घ्यायचा, बारीक चिरलेले कांदे टाकून घ्यायचे, टोमॅटो टाकून घ्यायचा, गाजर टाकून घ्यायचं. तुमच्याकडे जेवढ्या भाज्या अवेलेबल असतील ना तेवढे टाकून घ्यायचं. खूप सारी कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर फ्रेश अशी दही होती बरं का माझ्याकडे, फ्रेशच वापरायची. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. त्याच्यानंतर आहे ना, आणि तुमच्याकडे शिमला मिरची, मटर वगैरे असेल ते सुद्धा तुम्ही टाकले ना तरी चालेल. आता आपण आहे ना इथं पाणी जास्त वापरायचं नाही, थोडं थोडं वापरत चालायचं आहे. अति जास्त पाणी पातळ पण नाही करायचं आणि व्यवस्थित अशा पद्धतीने आपल्याला आहे ना पीठ एक जीव करून घ्यायचं इथं. आता आपण 15 मिनिटासाठी याला बाजूला ठेवून देऊया. आता फोडणी बघूया. तर मी ना थोडं तेल टाकून घेतलं. तेल टाकून झाल्यानंतर मोहरी, जिरे छान तडतडू द्यायचं आहे. त्यात थोडीशी हळदसुद्धा टाकून, हिंग टाकून घेतला, हळद टाकून घ्यायचं आहे. आता जो ठेचा केला होता ना तो ठेचासुद्धा टाकून घ्यायचा, कारण मी कच्चा नाही टाकला, कारण लहान मुलं आहे ना असं कोरडंच हातात घेऊन खातात, तर कच्चा टाकल्यामुळे ना जास्त तिखट लागतं. तर अशा फोडणी दिली ना तर अजून जास्त टेस्ट येते. तर अशा पद्धतीने मस्त आता मी ना ते जेवढं फोडणी दिलेली होती ते पिठात टाकून घेतलेली आहे. बघू शकता पिठाचं जास्त पातळ पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे. अशा पद्धतीनेच पीठ आपल्याला मळायचं आहे, भिजायचं आहे. तर बघू शकता एकजीव झालेलं आहे. आता आपलं पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आप्पे पात्र तर अर्धा टीस्पून आपण आहे ना सोडा टाकून घेतला, जो खायचा सोडा असतो ना तोच वापरलेला आहे. तर अशा पद्धतीने अगदी 15 मिनिटात आपल्याला भिजवण्याची गरज नाही, दळण्याची गरज नाही, अगदी झटपट आणि चवीला सुद्धा अप्रतिम होते. तुम्ही नक्कीच एकदा करून बघा. आप्पे पात्राला आपण तेल लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने तेल टाकून घेतल्यानंतर छान असं फिरून घ्यायचं, म्हणजे पूर्ण तेल लागतं. आता आपला मस्त असा पॅन तापलेला आहे. आजूबाजूला पहिले टाकून घ्यायचे आणि लास्टला मध्ये टाकायचे, कारण की मध्ये असताना लवकर गरम होतं.
अशा पद्धतीने आता आपण मध्ये टाकून घेणार आहोत. तर आता आपण 5 मिनिटासाठी ना, 5 मिनिटांनी अगदी 3च मिनिटं आपण झाकण ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं आहे. तर व आता वरती ना थोडेसे आपण आहे ना पांढरी तीळ टाकून घेणार आहोत. मस्त असं छान वाटतं पोरांना पण खाण्यासाठी. तर मी टाकून घेतली. आता आपण आहे ना झाकण परत 2 मिनिटासाठी झाकण ठेवून दिलं. आता आपण बघूया चला. तर पलटी मारून घेण्याआधी ना थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे वरची साईड पण छान खरपूस होईल. तर बघू शकता मस्त असे खरपूस झालेले आहेत. तर व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ स्किप न करता पहा. तर तुम्ही जर एकदा बनवले ना तर दर आठवड्याला तुम्ही झटपट हेच बनवणार, नक्कीच सांगते तुम्हाला. तर बघू शकता किती झटपट निघालेत आणि कलर पण मस्त असा क्रिस्पी ब्राऊन आलेला आहे. तर नक्कीच एकदा तुम्ही असे आप्पे बनवा आणि life is Yummy या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघू शकता आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया चला. तर अगदी जवळून दाखवते मी आता कसे झाले ते. तर बघू शकता अगदी खरपूस झालेले आहेत. तुम्हीसुद्धा असे एकदा बनवा आणि मला कमेंट करा. तुम्हाला आता मी जवळून दाखवते बरं का. तर बघू शकता आतमधून अगदी खुसखुशीत झालेले आहेत. धन्यवाद.